उद्धवसाहेब, खरंच आता तुम्ही सुप्रीम कोर्टातून केस मागे घ्या. नुसत्या तारखा भेटतायत कोर्टातून. त्यामुळे महाराष्ट्रातले लोक, मतदार, शिवसैनिक वैतागले आहेत. सोशल मीडियावरच्या कमेंट्स बघा. जोपर्यंत केंद्राचं सरकार पडत नाही तोपर्यंत काही होणार नाही. शिंदे जोपर्यंत शहांच्या पाया पडत राहतील तोपर्यंत उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल येणं अशक्य आहे. धनुष्यबाण चिन्ह गोठवलं तरी खूप झालं, कारण या चिन्हाच्या जोरावरच एकनाथ शिंदे आणि त्यांची गद्दार गँग उड्या मारत आहेत. शिंदेना नवीन चिन्ह भेटल्यावर मग बघायचंय की शिंदे किती उड्या मारतात. कोर्टामध्ये गेलं की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख यापेक्षा वेगळं काहीच होत नाही. एकवीस आणि बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही तारीख आता कोर्टाने दिलेली आहे. एकवीस जानेवारीला सकाळी साडे अकरा वाजता या यापैकी पहिल्या म्हणजे शिवसेनेचं नाव आणि निशाणी या खटल्याची सुनावणी सुरू होईल अशी अपेक्षा आहे. खरं तर आपण सगळे महाराष्ट्रातले मतदार, महाराष्ट्रातले नागरिक वैतागलेलो आहोत. याचं कारण दोन हजार तेवीस पासून नुसत्या तारखा पडतायत सुप्रीम कोर्टामध्ये आणि दरवेळेला न्यायमूर्ती असं सांगतायत की सुप्रीम कोर्टापुढे महत्त्वाचे कामं आहेत. माझ्या मनात हा प्रश्न येतो, तो सुप्रीम कोर्टाला विचारावा की नाही हे प्रत्येकाच्या मनात असतं की तुमच्यापुढे महत्त्वाचे खटले आहेत, पण हा जो खटला आहे शिवसेनेचं नाव आणि निशाणी, हा कुठला हा खटला सुद्धा महत्त्वाचाच आहे. तेव्हा या खटल्याला उशीर का होतो आहे, तारीख पे तारीख असं तुम्ही का करताय असा प्रश्न विचारला पाहिजे असं मला वाटतं. हा असंख्य शिवसैनिकांच्या मनामध्ये आहे. हा शिंद्यांच्या मनात असेल की नाही मला माहीत नाही, कारण जेवढा उशीर होईल तेव्हा तेवढा त्यांचा फायदाच आहे. खरं तर असंख्य मराठी नागरिकांच्या च्या मनामध्ये आक्रोश असेल, त्यांना असं वाटत असेल की न्यायालयाला तारस्वरात हा प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही हा विरोध, तुम्ही हा उशीर का करताय, तुमचा प्रॉब्लेम काय आहे. आधी जो पक्षांतरविषयक खटला होता शेड्यूल टेनचा, तोही खटला संपल्यात जमा आहे, कारण जर डिस्क्वालिफिकेशन व्हायचं होतं शिंदेंच्या आमदारांचं तर ते गेल्या विधानसभेच्या मुदतीत आत व्हायला पाहिजे होतं. ती विधानसभा संपून गेली, त्यामुळे आता तुम्ही डिस्क्वालिफिकेशन केलं तरी त्याचा काहीही परिणाम व्यवहारात होणार नाहीये. सुप्रीम कोर्टाने त्या खटल्यालाही उशीर केला, आता या खटल्यालाही सुप्रीम कोर्ट उशीर करते. न्यायालयात काय झालं हे मी तुम्हाला सांगतो. शिवसेनेचे वकील आणि न्यायाधीश यांच्यामध्ये काही चर्चा झाली. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी शिवसेनेचे वकील देवदत्त कामत यांना विचारलं की तुम्हाला आर्ग्युमेंटला किती वेळ लागणार आहे, तर ते म्हणाले तीन तास तरी लागतील. आधी म्हणाले दोन तास लागतील. शेवटी न्यायमूर्तींनी असा निर्णय घेतला की दोन्ही बाजूंना दोन दोन तास द्यावेत.
तीन तास देणं काही शक्य नाही असं ते म्हणाले. दोन दोन तास द्यावेत एकवीस जानेवारीला, आज नाही, एकवीस जानेवारीला दोन दोन तास दोघांना मिळतील. मला एक गोष्ट गमतीची वाटते की गेल्या तारखेला सुद्धा न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी नेमका हाच प्रश्न कपिल सिब्बलांना विचारला होता. आज कपिल सिब्बल कोर्टात नव्हते, पण हाच प्रश्न कपिल सिब्बलांना विचारला होता की तुम्हाला युक्तिवादाला किती वेळ लागणार आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं पंचेचाळीस मिनिटं आम्हाला लागतील. आज अभिषेक मनु सिंघवी आणि देवदत्त कामत यांनी दोघांनी मिळून सांगितलं तीन तास लागतील, त्यांना दोन तास मिळाले. दरवेळेला न्यायमूर्ती हाच प्रश्न विचारतायत आणि तारखा देतायत. हे माझ्या लक्षात आलंय. तुमच्या लक्षात आलंय की नाही? सुप्रीम कोर्टात तारखा ज्या लागतायत त्या काय पद्धतीने लागतायत, त्याच्यामध्ये पारदर्शकता आहे की नाही, कोणता खटला महत्त्वाचा आहे कोणता नाही, हे कसं ठरवलं जातं, हे सगळं लोकांना कळण्याची गरज आहे जर आपण लोकशाहीमध्ये राहत असू तर. आता माझी एवढीच इच्छा आहे की जे काही व्हायचे ते एकवीस आणि बावीस तारखेला व्हावं. तुम्हाला जो काही निर्णय द्यायचा आहे, माझी काही सुप्रीम कोर्टाकडून फारशी अपेक्षा नाही. न्यायमूर्ती चंद्रचूड यांकडून माझी काही अपेक्षा नव्हती, कारण त्यांनी जवळजवळ फसवलंच लोकांना. पक्षांतराचा जो खटला होता त्याला उशीर केला, पण न्यायमूर्ती चंद्रचूड पुढे अनेक महिने असून सुद्धा त्यांनी त्याची सुनावणी घेतली नाही. तोपर्यंत विधानसभेची मुदत संपली, खटल्याचा काय उपयोग राहिला नाही, वगैरे वगैरे वगैरे. माझी किमान अपेक्षा आहे की कायद्यात कायद्याच्या नियमानुसार, कायद्याच्या चौकटीमध्ये हा निर्णय व्हावा. बहुसंख्य कायदेतज्ञांचं असं म्हणणं आहे की शिंदेंचं जे चिन्ह आहे धनुष्यबाण, शिंदेंकडे असलेलं म्हणजे चोरलेलं जे चिन्ह आहे, मूळ शिवसेनेचं चिन्ह शिंदेंनी चोरलेलं आहे, नावही चोरलेलं आहे, हे चिन्ह त्यांच्याकडून काढून घेऊन गोठवलं जाईल अशी अपेक्षा आहे. एवढं झालं तरी खूप होईल, कारण ह्या चिन्ह चिन्हाच्या आणि नावाच्या जोरावरच एकनाथ शिंदे आणि त्यांची सगळी गद्दार गँग ही उड्या मारते. या चिन्हावर त्यांचा अधिकार नाही आणि नावावर तर अजिबातच नाही, कारण शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे होते. प्रबोधनकार ठाकरेंनी सुचवलेलं हे नाव आहे शिवसेना. बाळासाहेब ठाकरे हे शिवसेनेचे प्रमुख होते, शिवसेना प्रमुख होते. त्यानंतर त्यांनी आपली शिवसेना उद्धव ठाकरेंकडे सोपवली, ते पक्ष पक्षप्रमुख झाले. तेव्हा अशा प्रकारे निवडणूक आयोगाला कोणताही अधिकार नव्हता की शिवसेना हे नाव आणि निशाणी शिंदेंकडे देण्याचा, पण त्यांनी ती दिली. धनुष्यबाण हे चिन्ह गोठवलं जाईल आणि शिंदेंना नवीन चिन्ह घ्यावं लागेल. उद्धव ठाकरेंची मशाल आहे ती कायम होईल. म्हणजे काय होतं मी तुम्हाला सांगते. जर धनुष्यबाण शिवसेनेचे चिन्ह गोठवलं गेलं तर बाळासाहेब साहेबांका काळात शिवसेनेला मिळालेलं निवडणूक चिन्ह बर्बाद करण्याचं पाप शिंदेंच्या डोक्यावर येईल, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंनी मशाल हे चिन्ह स्वीकारलेलं आहे. शिंदेंना धनुष्यबाण मिळू नये एवढाच त्यांचा आग्रह आहे आत्ता आणि असायला हवा. याचं कारण हे बाळासाहेब ठाकरेंचं चिन्ह आहे, ते शिंदेंना मिळालं तर शिंदे त्याचा गैरवापर करतील, हा उद्धव ठाकरेंचा आरोप अतिशय योग्य आहे आणि शिंदे गैरवापरच करतात.
कारण ओरिजिनल शिवसेना ही शिंदेंची नाही, शिंदेंचा फुटीर गट आहे. अमित शहांच्या मदतीने शिंदेंनी हे नाव आणि निशाणी मिळवलेली आहे, गद्दारी करून मिळवलेली आहे. पण काही निकाल लागला तरी सुद्धा मूळ शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे, हे मराठी माणसाचं मत काही बदलणार नाही. एक गोष्ट मात्र नक्की, आता महापालिका निवडणुका, नगरपालिका निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुका उद्धव ठाकरेंना मशाल या चिन्हावर लढवाव्या लागतील. शिंदेंकडे धनुष्यबाण आहे, त्याचा जो काही त्यांना फायदा उठवायचा आहे तो आता त्यांनी उठवून घ्यावा. याचं कारण फार काळ ते चिन्ह त्यांच्याकडे राहील अशी मला शक्यता दिसत नाही. तरीसुद्धा बघूया काय होतंय. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण वेगाने बदलतंय. सुप्रीम कोर्टात या खटल्याची म्हणजे शिवसेनेचं चिन्ह आणि नाव आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं नाव आणि चिन्ह या खटल्याची पुढची तारीख येईल एकवीस आणि बावीस जानेवारी. तेव्हा महाराष्ट्राच्या पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं असेल.